आपण नेहमीच भाविकांच्या सुईकरता अशा प्रकारचे असे प्रकार समोर आल्यानंतर आपण कारवाई केलेली आहे आता म्हण म्हणून फुलाची विक्री ही फक्त त्या साईबाबा संस्थांची जी सोसायटी आहे कर्मचाऱ्यांची त्यामार्फतच ती विक्री जा विकली फुल विकले जावे असा प्रयत्न आहे अन्यत्र फुलं आतमध्ये घेऊ नये काउंटरवरच फुलं मिळतील यासाठी एक प्रयत्न केला होता कारण हे सगळी जी बाहेर लूट होत होती भाऊसाहेब भक्तांची ती कमी व्हावी असं जर होत असेल तर जरूर तर विचार केला पाहिजे मध्यंतरी पण माझी अपेक्षा काय आहे की ठीक आहे आपण कारवाई करू पण स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा ज्यांचं भवितव्य ज्यांच्या शिर्डीचे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा आपल्या गावची ज्यावेळी बदनामी होते सुद्धा आपलं दायित्व म्हणून असे जे काही गावाला बदनाम करणारे किंवा साईब भक्तांनी लूट करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे त्यांना त्या ते गावातून व्यवसाय करण्यापासून रोखलं पाहिजे तुम्ही एम आर पी प्रसादाचं जे पॅकेट असतं असेल या सगळ्या गोष्टींवर एम आर पी कुठं दिसत नाही दिलं जात नाही ज्या ज्या त्रुटी असतील आपण म्हणतात त्याप्रमाणे निश्चित सुधारणा करू आपण शेवटी साई भक्त जो येणारा आहे तो ज्या भावनेने येतो त्याच्या भाव, भाव त्या त्याचा आदर राखणं त्याचं उत्तम प्रकारे त्याचं त्या ठिकाणी त्याला व्यवस्था निर्माण करून देणं हे साईबाबा संस्थांचं कर्तव्य आणि मतदारसंघाचा आमदार म्हणून माझंही कर्तव्याचं आहे ज्या काही त्रुटी समोर येत आहेत आम्ही वेळोवेळी त्या दुरुस्त करतो आहे सुद्धा निश्चितपणे काळजी करू